आमचा पालघर जिल्हा समुद्रकिनाऱ्यासाठी, निसर्गासाठी आणि प्रशासनिक कार्यालयांसाठी खूप प्रसिद्ध आहे. पण बाहेरून येणाऱ्या लोकांना इथली माहिती मिळवण्यासाठी खूप अडचण येते. जिल्हाधिकारी कार्यालय, बीचेस, रुग्णालय कुठे आहे हे सर्वांना शोधत फिरावे लागतं. हीच आमच्या समोरची सर्वात मोठी समस्या आहे. माहिती सहज आणि सर्वांसाठी उपलब्ध कशी करायची?
आम्ही ठरवले, जर प्रत्येक ठिकाणची अचूक माहिती आणि मार्ग एकाच स्कॅनने मिळाले तर कुणाला कुठे जायचे आहे व कुणाला कसे जायचे आहे ते कळेल. म्हणून आम्ही QR code प्रणाली तयार केली. यात पालघर जिल्ह्यातील ठिकाणांची माहिती, जिल्ह्यातील पत्ते, पालघर जिल्ह्यातील ठिकाणांची छायाचित्रे व एक गुगल मॅप लिंक दिली आहे.
या QR कोडमध्ये आम्ही पालघर जिल्ह्यातील ठिकाणांची माहिती, तलाठी कार्यालय ऑफिस, तेथील विभागाचे फोन नंबर, पोलीस स्टेशन, रुग्णालय, बीचेस, महत्त्वाचे ऑफिसेस इत्यादींची माहिती, छायाचित्रे, पत्ते तसेच तिथे जाण्याचे मार्ग दिले आहेत. फक्त एक स्कॅन करा आणि सगळी माहिती तुमच्या मोबाईलवरती. विचारायची गरज ना हरवायची भीती.
हे QR code आम्ही स्वतः तयार केले व त्याला या वेबसाईटशी जोडले. शाळेच्या दर्शनी भागात आम्ही हे मोठ्या आकारात लावले, जेणेकरून बाहेरून येणारे नागरिक फक्त स्कॅन करून पालघरचा डिजिटल नकाशा पाहू शकतील. अशा रीतीने आम्ही समाजासाठी उपयुक्त काहीतरी केलं.
हा उपक्रम आम्हाला सांगतो, आत्मनिर्भर भारत म्हणजे फक्त वस्तू बनवणं नव्हे, तर आपल्या ज्ञानाने, तंत्रज्ञानाने आणि कल्पकतेने इतरांना सक्षम बनवणे. आमचे हे QR code घडवलेले घड्याळ नाही, पण घडवलेले भविष्य आहे, जे भारताला खरंच उभं करेल.
हा QR कोडचा आमचा प्रोजेक्ट लोकांसाठी फार उपयुक्त आहे, कारण ज्यांना पालघर जिल्ह्याबद्दल काहीच माहीत नाही किंवा जे पालघर जिल्ह्यामध्ये नवीन आहे, त्यांनी फक्त स्कॅन केलं की त्यांच्यासमोर त्या ठिकाणाची माहिती, पत्ते व त्या ठिकाणांची छायाचित्रे हे सर्व लगेच मिळतात.
पर्यटक, विद्यार्थी आणि गावातील लोक सगळ्यांसाठीच हा डिजिटल मार्गदर्शक म्हणजेच एक चालता बोलता माहितीचा केंद्रच होय.
यामुळे वेळ वाचतो, माहिती अचूक मिळते आणि आपल्या जिल्ह्याचे सौंदर्य सगळ्यांपर्यंत पोचते. तर हा आहे आमचा नवा डिजिटल पालघर.
आत्मनिर्भर भारत, डिजिटल पालघरची ओळख.